नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण या व्हिडिओमध्ये लॉ सी ई टी दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत तर त्या चालू घडामोडीचा पार्ट फोर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर आपण एक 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 यामध्ये प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, रामसर स्थळांच्या संरक्षणासाठी कोणती योजना सुरू केली? तर बघा, रामसर स्थळांच्या संरक्षणासाठी जी योजना सुरू केलेली आहे तर तिचं नाव आहे अमृत धरोहर. अमृत धरोहर. ठीक आहे, त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला महानगरपालिकेचा दर्जा देण्याची घोषणा करण्यात आली? तर कोणतं शहर आहे महाराष्ट्रातील जे महापालिकेचा दर्जा द्यायची घोषणा केलेली आहे? तर जालना. ठीक आहे, त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सचिवालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा हे जे राज्य आहे तर त्या राज्याच्या सचिवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, नेपाळ क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा मनोज प्रभाकर. हा जो भारतीय खेळाडूची माजी भारतीय खेळाडू आहे तर याची प्रशिक्षक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे, निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, आर्थिक संकटात बुडलेली फर्स्ट रिपब्लिक बँक कोणत्या देशाची आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका या देशाची ती बँक आहे, फर्स्ट रिपब्लिक बँक. ठीक आहे, कोणत्या देशाच्या महिलांना पहिल्यांदाच लष्कराच्या तोफखाना रेजिमेंटचे स्थान देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे भारताच्या. भारत देशाच्या महिलांना पहिल्यांदाच लष्कराच्या तोफखाना रेजिमेंटमध्ये स्थान देण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अहवालानुसार देशात आर्थिक गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावरील राज्य कोणते? तर बघा, देशात आर्थिक गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावरील राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान.
ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, व्यवसायासाठी सर्वोत्तम असणाऱ्या देशामध्ये भारत हा जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत हा जगात आहे चौथ्या क्रमांकावर. ठीक आहे. तर त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय पोषण सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय पोषण सप्ताह आहे हा केला जातो एक ते सात सप्टेंबर. ठीक आहे. त्यानंतर बघा, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीसचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे आलिया भट्ट ही जी अभिनेत्री आहे तर या अभिनेत्रीला सर्वोत्कृष्ट महिला अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, महानगरपालिकेचा दर्जा असलेली जालना, मगाशी आपण बघितलं कोणत्या महानगरपालिकेला सॉरी कोणत्या महाराष्ट्रात कुठल्या शहराला महानगरपालिकेचा दर्जा देण्यात आलेला आहे, तर त्याचं उत्तर होतं जालना. तर आता प्रश्न काय विचारलेला आहे बघा, महानगरपालिकेचा दर्जा असलेली जालना ही महाराष्ट्रातील कितवी महानगरपालिका ठरली आहे? तर ही जी महानगरपालिका ठरलेली आहे एकोणतीसावी महानगरपालिका ठरलेली आहे बघा. कितवी? एकोणतीसावी. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, कोणत्या राज्य सरकारने बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना सुरू केलेली आहे? तर बघा, तेलंगणा हे जे राज्य सरकार आहे तर यांनी बँकर्ससाठी नेथन्ना विमा योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अहवालानुसार देशात आर्थिक गुन्हेगारीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र हा चौथ्या क्रमांकावर आहे, मगाशी आपण बघितलेला. ठीक आहे, चौथ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा, फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार, मगाशी आपण जो पुरस्कार बघितलेला तर तो कुठला पुरस्कार होता? सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा. ठीक आहे. तर आता यामध्ये आपण काय बघतोय, सर्वोत्कृष्ट पुरस्कार अभिनेता कोणत्या अभिनेत्याला देण्यात आलेला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे राजकुमार राव. कोणाला? राजकुमार राव यांना देण्यात आलेला आहे.
त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जगात व्यवस्थापनासाठी सर्वोत्तम देश कोणता? तर व्यवस्थापनासाठी सर्वोत्तम देश यू ए ई. ठीक आहे, हा आहे. जागतिक पुस्तक दिन केव्हा साजरा केला जातो? तर जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो तेवीस एप्रिलला. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, हेनली अँड पार्टनर्स संस्थेच्या अहवालानुसार जगात सर्वाधिक श्रीमंत शहर कोणते ठरले आहे? तर बघा, जगात सर्वांत सर्वात श्रीमंत शहर हे कोणते ठरले आहे? न्यूयॉर्क. ठीक आहे. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय अग्निशमन हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो चार मेला. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, इंडियन ऑइलचे ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे अभिषेक बच्चन यांची इंडियन ऑइलचे ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहिल्या पर्यावरणपूरक ग्रीन विमानाचे उड्डाण कोणत्या कंपनीने केले? पहिल्या पर्यावरणपूरक ग्रीन विमानाचे उड्डाण कोणत्या विमानाने सॉरी कोणत्या विमान कंपनीने केले? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे विस्तारा या कंपनीनं ग्रीन विमानाचे उड्डाण केले. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील कोरोनावरील टास्क फोर्सच्या अध्यक्षतेखाली कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर सुभाष साळुंके यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अमेरिकन आणि युरोपमध्ये दिली जात असलेली कोवो कोव्होवॅक्स ही कोरोनावरील लस कोणत्या देशाची आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारताचे आहे, कोवोव्हॅक्स. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील एकूण कुष्ठरोगांच्या संख्येत कोणत्या राज्यात सर्वाधिक कुष्ठरोगांची संख्या आहे? तर बघा, कोणत्या राज्यात सर्वाधिक कुष्ठरोगांची संख्या आहे? तर महाराष्ट्रातच आहे. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, राष्ट्रीय पुरस्कार सप्ताह केव्हा साजरा केला जातो? तर बघा, राष्ट्रीय पुरस्कार सप्ताह हा जो आहे तर तो साजरा केला जातो सतरा ते बावीस एप्रिलला, सतरा ते बावीस एप्रिलला राष्ट्रीय पुरस्कार सप्ताह. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या देशाला टोकियो आजारमुक्त देश म्हणून घोषित करण्यात आले आहे? टोकियो आजारमुक्त म्हणून कोणत्या देशाला घोषित करण्यात आले आहे? तर बघा, बेनिन आणि माळी माली, ठीक आहे, या देशाला ट्रोकोयो आजारमुक्त देश म्हणून घोषित करण्यात आले आहे. लगतच्या काळात नवरत्न दर्जा कंपनीचा दर्जा मिळवणारी कंपनी कोणती? बघा, आत्ताच्या कालावधीमध्ये नवरत्न दर्जा कंपनीचा जो आहे तर तो कुठल्या कंपनीला मिळालेला आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे रेल विकास निगम लिमिटेड. काय आहे? रेल विकास निगम लिमिटेड. त्यानंतरचा बघा, सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षतेपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, या प्रश्नाचं साहजिकच उत्तर आहे पंकज सिंग. पंकज सिंग यांची सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षतेपदी निवड करण्यात आली आहे. As good as my words या पुस्तकाचा लेखक कोण आहे? या पुस्तकाचा लेखक हा कोण आहे? के एम चंद्रशेखर. कोण आहे? के एम चंद्रशेखर. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, त्रिपुरा पर्यटनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्रिपुराचे जे पर्यटन आहे तर त्याचे ब्रँड अँबॅसेडर झालं आहे सौरव गांगुली. ठीक आहे. हस्तकलेच्या विक्रीला चालना देण्यासाठी अपना कांगरा ॲप्स कोणत्या राज्य सरकारने सुरू केले? हस्तकला जी आहे तर तिच्या विक्रीस चालना देण्यासाठी अपना कांगरा, ठीक आहे, ॲप्स हे कुठल्या राज्य सरकारने तयार केलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड या सरकारनं ते ॲप तयार केलेलं. कोणत्या राज्य सरकारने घर के ऊपर सोलर is super हे अभियान सुरू केलेले आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे कर्नाटक या राज्य सरकारने घर के ऊपर सोलर is super हे अभियान सुरू केलेले आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, दोन हजार बावीसमध्ये महात्मा गांधीजींच्या कोणत्या चळवळीला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत? तर बघा, दोन हजार बावीसमध्ये महात्मा गांधीजीची जी चळवळ होती तर साहजिकच कोणत्या चळवळीला शंभर वर्ष पूर्ण झाली? असहकार चळवळ तुम्हाला माहीत असेल, एकोणीसशे बावीसला चौरी चौरा आंदोलन यू पीमध्ये, त्याच्यामध्ये साधारणतः दंगल झाली, पोलीस स्टेशन झालं, त्यात बावीस पोलीस मारले गेले. हा जो इतिहास आहे. नंतर मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी स्वराज्य पक्षाची निर्मिती केली. नंतर झालेल्या इलेक्शनामध्ये त्या पक्षाला चांगल्या जागा मिळालेल्या, पण परंतु नंतर तो पक्ष स्वराज्य पक्ष काही वर्षांनी तो काँग्रेस पक्षामध्ये विलीन झाला. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, रेस्ट ॲश्युर्ड कोणाचे आत्मचरित्र आहे? तर हे जे आत्मचरित्र आहे गुंडप्पा विश्वनाथ.
ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, ई अमृत पोर्टल कशाशी संबंधित आहे? ई अमृत पोर्टल हे जे आहे तर ते कशाशी संबंधित आहे? साधारणतः ते संबंधित आहे इलेक्ट्रिक वाहनाशी. ई अमृत इलेक्ट्रिक वाहने. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, जगातील राहण्यासाठी सर्वात वाईट शहर, सर्वात वाईट शहर कोणते आहे? ते अव्वल स्थानी आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे दमास्कस. काय आहे? दमास्कस. देशातील पहिले दुग्ध गाव जेरी हे कोणत्या राज्यातील आहे? जगातील पहिले दुग्ध गाव हे जे आहे जेरी हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर साहजिकच हे आहे जम्मू काश्मीर. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, एकशे सत्तावन्न, electronic bank guarantee E B G जारी करणारी देशातील पहिली बँक कोणती? इलेक्ट्रॉनिक बँक गॅरंटी गॅरंटी ठीक आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे H D F C, H D F C. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सी एम उद्योग खिलाडी विकास योजना खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सी एम उद्योग खिलाडी विकास योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तराखंड. काय आहे? उत्तराखंड. त्यानंतर बघा, हुमायूं, सलीम, मॅकन, लेस्टर हे कोणत्या प्राण्यांना पक्षाला देण्यात आलेली नावे आहेत? तर साहजिकच या प्रश्नाचं उत्तर आहे फ्लेमिंगो. काय आहे? फ्लेमिंगो. त्यानंतर बघा, नवीन मत्स्य विकार निदान केंद्र कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर बघा या प्रश्नाचं उत्तर रायगड हे आहे. नवीन मत्स्य विकार निदान केंद्र कुठं? रायगडमध्ये. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही हे आपण लॉ सी ई टीच्या अनुषंगाने किंवा बाकीच्या सुद्धा स्पर्धा परीक्षेला याचा उपयोग होऊ शकतो. तर हे महत्त्वाचे करंट अफेअर्सचे क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये बघितले. तर बघा आपला लॉ सी ई टीचा क्लास सुरू झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना लॉ सी ई टीचा क्लास लावायचा आहे तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर विद्यार्थी संपर्क करू शकतात. तर या क्लासमध्ये आपण काय शिकवतो आहे, तर लॉ सी ई टीला सं जेवढा सिलेबस आहे तर तो संपूर्ण सिलेबस आपण कवर करतो आहे. ठीक आहे. आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट देतो आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे. कसले व्हिडिओ देतो आहे? रेकॉर्डेड. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण बुक्ससुद्धा देतो आहे. ठीक आहे. तर इतकं सगळं मटेरियल आपण ह्या क्लासच्या प्लॅटफॉर्मवर ज्यांनी आपला क्लास जॉईन केलेला आहे तर त्यांना आपण ते देतो आहे. ठीक. त्याचबरोबर बघा आपली दोन पुस्तकं आहेत, एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक, दुसरा आहे लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. तर लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक या पुस्तकामध्ये काय आहे, लॉ सी ई टीला जितका सिलेबस आहे, जेवढा सिलेबस आहे तेवढा सिलेबस या बुकमध्ये कवर आहे आणि प्रत्येक टॉपिक वाईज क्वेश्चन्स या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे. दुसरा विषय लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. तर या पुस्तकामध्ये काय आहे, लॉ सी ई टीचे क्वेश्चन जशा पद्धतीने येतात, लॉ सी ई टीचा पेपर जशा पद्धतीने राहतो तशा पद्धतीच्या अठरा सराव प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना ही पुस्तक हवेत तर ते विद्यार्थी घरपोच डिस्काउंटमध्ये मागवू शकतात. तर त्यासाठी संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे किंवा हा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क करू शकता. ठीक आहे. ही दोन्ही पुस्तकं विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील आणि अगदी दोन दिवसामध्ये मिळून जातील. ठीक आहे. व्हिडीओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सी ई टीबद्दल आपल्याला काही माहिती लागू द्या किंवा काही अडचण निर्माण होऊ द्या, खालील नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडीओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडीओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.